काम करते. मी घटस्फोटित महिला आहे. संस्थेनं गेल्या वर्षी माझी या- या- म्हणजे स- काटीला मी नऊ वर्षापासून काम करते. गेल्या वर्षी संस्थेने माझी एक वर्षासाठी येडशीला प्रतिनियुक्ती केली होती. मी म्हणलं होतं की एका वर्षासाठी मला नको सर, कारण मला सगळं सामान घेऊन जायचं काठीला आणि पुन्हा वापस जायचं, काठीत एक तर रूम भेटत नाही, त्यासाठी नको हे. तरी त्यांनी मला सांगितले की नाही म्हणले, तुमची पुढच्या वर्षी येडशीला बदली केली जाईल, तुम्ही जावा म्हणले काठी ए येडशीला. म्हणून मी सगळं सामान घेऊन येडशीला आले, पण त्यांनी माझी ह्या वर्षी बदलीच केली. आणि मग आमच्या काठी शाळेत कार्यरत असताना तेथील मुख्याध्यापकानं मार्च दोन हजार बावीस मध्ये सगळ्या कर्मचाऱ्यांचा फरक काढला. म्हणजे दहा ते बारा कर्मचारी आहेत, सगळ्यांचा सातवा वेतन आयोगाचा फरक काढला आणि माझा काढला नाही. म्हणून अं, महात्मा फुले ज्योति महात्मा ज्योतिबा फुले जीवन शिक्षण प्रसारक अपंग सेवा मंडळ वडगुळ.
कोणती संस्था आहे? आता आपली मागणी काय आहे?
माझी येडशीला बदली झाली पाहिजे आणि माझा सातव्या वेतन आयोगाचा फरक निघाला पाहिजे.
उपोषण कोण- कोणतं उपोषण आहे तुमचं? आमरण उपोषण आहे का कोणतं उपोषण आहे?
हा,
उपोषणाचं स्वरूप कोणतं आहे?
आमरण उपोषण.
दुसरा दिवस सुरू आहे, पाऊस सुरू आहे, कोण शासनाचा प्रतिनिधी भेटायला आलता का?
कोणच आलं नाही सर.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.